गौन खनिज विभागातील महाजनांना निलंबित करा माझ्या आत्म्यास शांती मिळेल गंगाधर धनुरे शेतकरी सविस्तर बातमी अशी की बिलोरी तालुक्यातील थडी हिपरगाव येथील अल्पभूतारक शेतकरी गंगाधर धनुरे याच्या शेतातील गट क्रमांक चौदा शेजारील शेती तीन ते चार एकरमध्ये कल्याण टोल प्लाझा इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीकडून अंदाजे एकशे पन्नास ते एकशे साठ फूट खोल गौन खनिज उत्खननासाठी खोदकाम करण्यात आले असून त्यामुळे माझी शेती दोन हजार एकोणीसपासून पडीत आहे हे खोदकाम अवैधरित्या सुरू असून यास जिल्हाधिकारी कार्यालयातील खनिज विभागातील महाजन यांचा आशीर्वाद असून त्यामुळेच माझे नुकसान होत आहे जेव्हा महाजन हे निलंबित होतील तेव्हा माझी आत्मा शांत होईल असे या अल्पभूधारक शेतकऱ्याचे म्हणणे आहे आज त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अवैधरित्या उत्खनन केलेल्या के टी आय एल कंपनीच्या विरोधात चालू असलेल्या आमरण उपोषणाला पाठिंबा देत असताना म्हणाले आहेत माझं नाव गंगाधर हनुमंतराव धनुरे राहणार परगाथडी तालुका बिलोली जिल्हा नांदेड मी अल्प शेतकरी असल्यामुळे आणि माझ्या जमीन गट नंबर चौदा एक हेक्टर सोळा आर आणि दोन हेक्टर तेहत्तीस आर अशी जमीन त्या माझ्या बाजूचं केटी टी कन्स्ट्रक्शन रोड व्हाव हो या उद्देशाने आमच्या गावातील चिरीमिरी देऊन एक सात बारा विकत घेऊन माझ्या शेताच्या बाजूला जवळपास शंभर ते दीडशे फूट खड्डा शेतकरी मराव का जगाव ह्या उद्देशानं हा खड्डा तिला गौर खोलीत केलेला आहे म्हणून मी याच्यापूर्वी कलेक्टर ऑफिस तहसीलदार ऑफिस पर्यावरण ऑफिस औरंगाबाद शेवटी हे कलेक्टर ऑफिसला देऊन अमर उपोषणाची नोटीस दिली अमर उपोषणावरून या ठिकाणी कलेक्टर ऑफिसचे नूट स्वतः चिखलेकर साहेब पत्र सुद्धा दिले कलेक्टर ऑफिसला त्यांचं कुठलं बी ते कचऱ्याची टोपली खासदाराचं ते पत्र कुठं कुंडीत टाकले हे महाजन साहेबांना संबंधित या गौन खनिज मध्ये महाजन साहेब म्हणून नाहीत म्हणे आणि जिल्ह्याचे पालकमंत्री त्यांचा आशीर्वाद त्यांना असं मला वाटते महाजनला महाजन म्हणून महाजन। आमचं सगळं सत्यनाश करून ठेवलाय एक सामान्य शेतकरी एक सामान्य शेतकरी त्या, त्या, त्या शेतीमध्ये जगणारा या आज पाच वर्षापासून एकोणीस दोन हजार एकोणीस पासून आज चोवीस चाललेला आहे हे कंटाळून मी मुंबई मंत्रालयात सुद्धा गेलो एकनाथराव शिंदे आपलं सरकार आपल्या दारी हे उद्देशानं हे सरकार काहीतरी करल म्हणून तिथपर्यंत मी या लेखी मंत्रालयामध्ये पत्र दिलो त्या पत्राचा सुद्धा कचऱ्याची टोपली झाली म्हणून पुन्हा मग ते पत्र माझं साहेबानं बिलोली तहसीलदार डिप्टी कलेक्टर यांना सुद्धा देऊन सदरील ग्राम अधिकाऱ्याकडे कंटाळून शेमी अमर उपोषणला मला न बस बसू नका आणि धनुरे तुम्ही तुमचं काय आहे ते मावेज आम्ही देऊ त्या संबंधित शिंदे साहेब म्हणून नाही त्याचं हे ऑफिस तीन जिल्ह्याचा बॉस आहे तो, तो दोन्या जिल्ह्याचं होय आम्हाला पता नाही पण कॉन्ट्रॅक्ट केटी मध्ये काम करतो शिंदे शिंदे साहेब म्हणून आहे त्यांनी मला कुठेतरी कोपऱ्याला गुळ लावले म्हणून मला फक्त एक शिरीमिरी म्हणून वीस हजार रुपये मध्ये एखादा वीस हजार रुपये देऊन खात्याला टाकले तेव्हापासून मला वीसच्या वरी एक रुपये सुद्धा मला दिले नाही साहेब माझी विनंती आहे साहेब तहसीलदार कलेक्टर त्यांनी चौकशी सडी माझ्या गावामध्ये पाठवून दिले गाव माझं थळी त्या माळाच्या वरच्या बाजूला आहे गावाला सुद्धा ते प्रत्येक प्रत्येक गावामध्ये दगडं धोंडे पडलेले आहे हे सुद्धा कंप्लेंट कुठलीच कलेक्टर ऑफिसनं घेतलं नाही हे महाजन साहेब सुद्धा बघत नाही याचं कारण आहे साहेब याचं कारण म्हणजे हे चिरी मिरी खाऊन त्या त्या केटी मध्ये ओलावा निर्माण आहे म्हणले तेवढे पैसे देतात म्हणून आमचं कुठं न्याय मिळाला नाही मला असं असं वाटतं साहेब मला शेवटची विनंती आहे हे काल मला कळायला कळाय मी हिपरगा थडीतून आता तालुका बिलोलीवरून या, या तुमचे काल संबंधित मारवाड साहेबाचं मी बघितलं आणि हे तुमचे सावळे साहेब वगैरे या ठिकाणी अमर उपोषणला बसले पुछन मला आनंद वाटला साहेब ह्या माझं साहेबाला त्वरित आता दोन मिनिटांचं सस्पेंड करतो होईल आत्मच्या बिलकुल निलंबित करा का कारण करा कुठलंच काही आमच्यावर कारवाई केलं नाही आम्हाला शिंदे साहेबांकडून पैसे मिळून दिले नाही माझी विनंती आहे साहेब मला पैसे मिळण्यात हरकत नाही मला परमेश्वर पोटतर देईल त्याला कुठलंच काय नाही पडित असलं मग गिरधावर काय लिहून दिलं कायरांमध्ये शेजारला आहे म्हणलं दुसरा गिरधावर आला पडित आहे म्हणलं म्हणजे याचा अर्थ काय होते साहेब तहसीलदार कलेक्टर हे सगळ्याच ठिकाणी याच्यात ओलावामध्ये पाच बोट त्या पैशामध्ये डुबलेले म्हणून मला असं वाटते की हे हेच कसं देव देवार देवा पांडुरंगा कसं होईल ह्याचं कसं कल्याण होईल आणि माझं विनंती आहे या ठिकाणी आता महाजन साहेबाला जर इथं आता माझ्या डोळ्यात एकच सस्पेंड केलं तर माझा आत्मा शांत होते साहेब म्हणून एवढीच विनंती करतो तुमचे तुम्ही सर्व पत्रकार वगैरे हो माझे मायबाप आहात आणि माझा मा...